नमस्कार, मी रेवती. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. फेब्रुवारी महिना म्हणजे दहावी बारावीच्या परीक्षेचा महिना. दहावी बारावीच्या सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा, तसेच त्यांच्या पालकांनाही शुभेच्छा. ज्यांच्या कुटुंबात दहावी बारावीचे बोर्डाची परीक्षा देणारे विद्यार्थी आहेत त्यांच्या कुटुंबातील सर्वांची बोर्ड परीक्षा आहे असा भास कुटुंबातील लोकांना पाहिले की होतो. दहावी आणि बारावीचे वर्ष म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याच्या जीवनातील महत्त्वाचे वर्ष मानले जाते. त्यांच्या आई-वडिलांचे मित्रपरिवार असो किंवा नातेवाईक, सर्वजण या परीक्षा देणाऱ्या मुलांना वेळोवेळी चांगले सल्ले देत असतात. दहावी बारावीच्या वयातील विद्यार्थी जीवन म्हणजे बालकांच्या विकास अवस्थेतील महत्त्वाची अशी किशोरावस्था व कुमारावस्था. किशोर अवस्थेत असणारे दहावी दहावीचे विद्यार्थी तर किशोर अवस्थेतून कुमार अवस्थेत प्रवेश करणारे बारावीचे विद्यार्थी निसर्ग नियमानुसार होणाऱ्या अनेक शारीरिक मानसिक बदलांना सामोरे जात असतात. कधी गोंधळलेले, कधी घाबरलेले असतात, तर कधी धीरगंभीर दिसतात. ते आपापल्या परीने त्यांच्या बौद्धिक क्षमतेचा आवाक जितका आहे तिथपर्यंत झेप घेण्याचा प्रयत्न प्रत्येक विद्यार्थी करत असतो. अहो, एकाच आईच्या पोटी जन्मलेले दोन मुलंसुद्धा वेगवेगळ्या बुद्धिमत्तेची असतात. या नैसर्गिक देणगीचा पालक व शिक्षकांनी दोघांनीही स्वीकार केला पाहिजे. बऱ्याच वेळेला कळत नकळतपणे कुटुंबामध्ये दोन भावंडांमध्ये अशी तुलना केली जाते. जी मुलं साधारण बुद्धिमत्तेची असतात त्याला हुशार भावंडांवरून उपदेश केले जाते. त्यामुळे मुलाच्या मनामध्ये आपल्याला काही जमतच नाही हा न्यूनगंड निर्माण होतो किंवा भावंडांबद्दल द्वेष वाटू लागतो. जर आपण या मुलांचा जसा आहे तसा स्वीकार केला तर मुलांच्या विकासाचा मार्ग सोपा होतो. या मुलांमध्ये ज्या प्रमाणात विविध बौद्धिक क्षमता आहे त्याप्रमाणे ते पुढे जात असतात. एखादा विद्यार्थी दहावीमध्ये चांगले गुण मिळवून आपले पुढचे क्षेत्र ठरवतो, तर एखादा विद्यार्थी बारावीमध्ये चांगले यश मिळवून आपले क्षेत्र निश्चित करतो. एखादा विद्यार्थी संपूर्ण उच्च शिक्षण घेऊन मग यशस्वी होतो. असे नाही की सर्व विद्यार्थी एकाच टप्प्यावर यशस्वी होतात. प्रत्येकाचा विकासाचा टप्पा वेगवेगळा असू शकतो. हे जर आपण स्वीकारले तर बऱ्याच पालकांना मुलांच्या बोर्ड परीक्षेचे अधिक टेन्शन येणार नाही आणि मुलांवरतीही दबाव असणार नाही.
परीक्षा केंद्रावर सुद्धा मुलांना मानसिक सुरक्षितता मिळाली पाहिजे. शेवटी मुलांची परीक्षा ही केवळ एका वर्गातून पुढच्या वर्गात प्रवेश मिळविणे किंवा एखादे क्षेत्र निवडणे यासाठीच असते. मुलांच्या यशाचा मार्ग अजून खूप पुढे असतो. पालकांच्या सोबतीने मुले मोठ्या आत्मविश्वासाने परीक्षेला सामोरे जातात. आपण पालक म्हणून परीक्षा केंद्रावर गेलो तरी आपली साथ गेटपर्यंतच असते. त्यापुढचा प्रवास तुला स्वतः जबाबदारीने पूर्ण करायचा आहे, याची जाणीव पालक म्हणून आपण मुलांना करून दिली पाहिजे. तर मुले आत्मविश्वासाने व स्वजबाबदारीने परीक्षेला सामोरे जातील. पालकांनी, शिक्षकांनी दिलेल्या मानसिक आधार व योग्य मार्गदर्शन या मुलांसाठी महत्त्वाचे असते. विकासाच्या टप्प्यावर मुलांना पालकांची साथ खूप गरजेची असते. धन्यवाद.